श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी भक्तांनो, आपण रोज मोठ्या भक्तिभावाने देवपूजा करतो. उठल्याबरोबर सगळी कामं बाजूला ठेवून देवाच्या मूर्तीसमोर उभं राहतो, त्यांना नमस्कार करतो, दिवा लावतो, गंध अक्षता वाहतो आणि प्रसाद अर्पण करतो. अनेक जण देवांना अंघोळ घालण्याची परंपरा देखील पाळतात. देवांना स्नान घालण्याचा विधी हा शुद्धतेचा आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करणारा आहे. पण आपण कधी विचार केलाय का, त्या अंघोळ घातलेल्या पाण्याचं पुढे आपण काय करतो? कदाचित याचं उत्तर आपल्या जीवनावर परिणाम करतं. आपण त्या पाण्याचा योग्य वापर करत नसल्यामुळेच आपल्या प्रार्थनेला आणि पूजेला पूर्ण फळ मिळत नाही. भक्ती ही केवळ बाह्य नसून अंतःकरणाने केली जाते. आपण पूजेसाठी सुगंधी अगरबत्ती लावतो, चंदनाचा गंध लावतो, फुलं वाहतो, देवाला आवडेल असा नैवेद्य अर्पण करतो. पण जेव्हा पूजेच्या प्रक्रियेनंतर उरलेलं पाणी असतं त्याकडे मात्र दुर्लक्ष करतो. असं होत असेल का की देव आपली पूजा स्वीकारत नसतील, कारण आपण त्या पवित्र जलाचा योग्य उपयोग करत नाही? देवांना अंघोळ घालण्याचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत प्रत्येक विधीचा एक गूढ अर्थ आहे. देवांना स्नान घालणे ही केवळ बाह्य शुद्धता नसून आध्यात्मिक शुद्धतेचं प्रतीक आहे. जलशुद्धी ही देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी आवश्यक मानली जाते. आपण देवांना विविध तीर्थजल, दूध, गंगाजल, पंचामृत आणि सुगंधी जलाने स्नान घालतो. या सर्व पदार्थांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा असते आणि त्यांच्यात एक प्रकारची पावित्र्य शक्ती असते. मग अशा पाण्याची योग्य काळजी घेणे आपल्या जबाबदारीत येत नाही का? अंघोळ घातलेल्या पाण्याचे महत्त्व आणि त्याचा योग्य उपयोग. आपण पूजेच्या वेळी मंत्र उच्चारण करतो, भगवानाची आराधना करतो आणि नंतर उरलेलं पाणी सहजतेने टाकून देतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या जलामध्ये एक विशेष ऊर्जा असते जी आपल्या जीवनात सकारात्मक परिणाम करू शकते. देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा योग्य उपयोग कसा करावा? हे पाणी घराच्या दारात किंवा अंगणात शिंपडा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते. पूर्वीच्या काळी लोक घरात शुद्धता आणि पावित्र्य टिकवण्यासाठी असंच करत असत. हे पाणी तुळशीच्या रोपाला अर्पण करा. तुळस ही केवळ एक वनस्पती नाही, तर देवीचे रूप आहे. तुळशीला अर्पण केलेले जल घरात चैतन्य निर्माण करते. अशा प्रकारे तुळशीला घातलेले पाणी आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक असते. आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळा. आपल्या रोजच्या आंघोळीसाठी या पवित्र पाण्याचा काही अंश मिसळल्यास शरीरावर सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चांगले परिणाम मिळतात. पाणी एखाद्या पवित्र जागेत विसर्जित करा. शक्य असल्यास हे पाणी एखाद्या पवित्र नदीत किंवा झऱ्यात विसर्जन करावे. त्यामुळे त्याची पवित्रता कायम राहते आणि निसर्गालाही त्याचा लाभ होतो. हा चुका टाळा, नाहीतर पूजेचे फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. हे पाणी गटारात किंवा नाल्यात टाकणे हे सर्वात मोठे पाप मानले जाते. गटार किंवा अस्वच्छ ठिकाणी टाकल्यास पवित्र जलाची शक्ती कमी होते आणि घरात नकारात्मक परिणाम दिसू लागतात.
हे पाणी टाकून देणे किंवा दुर्लक्ष करणे, हे जल दुर्लक्षित ठेवणे म्हणजे भगवंताच्या कृपेचा अपमान करण्यासारखे आहे. त्यामुळे अशा चुका तुम्ही नक्कीच टाळाव्यात. घरात अस्वच्छ ठिकाणी हे पाणी फेकणे, जिथे नकारात्मक ऊर्जा जास्त असते तिथे हे जल टाकल्यास त्याचा चांगला परिणाम होत नाही. पूजेच्या पाण्याचा योग्य उपयोग केल्याने काय होते तर घरात सकारात्मक ऊर्जा राहते, देव प्रसन्न होतात आणि कृपा प्राप्त होते. घरातील वादविवाद कमी होतात, आर्थिक स्थिती सुधारते, मानसिक शांतता प्राप्त होते. तुम्ही जेव्हा देवपूजा करता त्यावेळी त्या पूजेतला एक एक विधी समजून करा. देवाला स्नान घातल्यानंतर उरलेल्या पाण्याचा योग्य उपयोग करा. मग बघा तुमच्या आयुष्यात अचानक सकारात्मक बदल घडून येतील. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.